लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कालचा बैलपोळ्याचा सण जणू पालेभाज्या उत्पादक शेतकऱ्यांना लॉटरी लावून देणारा ठरलेला आहे. काल नाशिकमध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या इतिहासात सर्वाधिक कोथिंबिरीला भाव मिळालेला आहे. कोथिंबिरीला जवळपास 450 रुपये इतका भाव मिळालेला आहे. त्यामुळे कोथिंबीर उत्पादक शेतकऱ्यांमध्ये काल अतिशय उत्साहाचं, आनंदाचं वातावरण होतं. कोथिंबीरीला नाशिकमध्ये यंदाच्या वर्षी सर्वात विक्रमी भाव मिळालाय. गावठी कोथिंबीरला सर्वाधिक 450 रुपये इतका जुडीला काल भाव होता, तर सरासरी 100 ते 450 रुपयांपर्यंत जुडीला भाव मिळाले. कोथिंबीरसह इतरही पालेभाज्यांच्या दरात जवळपास 20 ते 30% वाढ झालेली आहे. पालेभाज्यांची आवक घटल्यानं दर वाढल्याचं व्यापाऱ्यांकडून सांगण्यात आलंय. मागील 2 दिवसापासून संपूर्ण जिल्ह्यात सुरू झालेला पाऊस, कालची पिठोरी अमावस्या, त्यातच बैलपोळा सण यामुळे सोमवारी नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीत कोथिंबीर पाठोपाठ मेथी भाजीची आवक मोठ्या प्रमाणात घटली. कोथिंबीर आणि मेथी या पालेभाज्यांनी नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या इतिहासातील सर्वात उच्चांकी भाव काल गाठला. काल सायंकाळी झालेल्या लिलावात कोथिंबीरला 45,000 रुपये शेकडा म्हणजेच जवळपास 450 रुपये प्रति जुडी, तर मेथी भाजीला 24,000 रुपये शेकडा म्हणजेच 250 रुपये प्रति जुडी असा विक्रमी उच्चांकी बाजारभाव मिळाल्यानं शेतकऱ्यांना बैलपोळ्याचं एक गिफ्टच मिळालंय. नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीत विक्रीला आणलेल्या कोथिंबीर आणि मेथी जुडीला रेकॉर्ड ब्रेक बाजारभाव मिळाल्यानं उत्पादक शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. मागील 20 ते 25 वर्षापासून मी बाजार समिती शेतीमाल विक्रीसाठी आणतोय. कोथिंबीरला पहिल्यांदाच इतका विक्रमी बाजारभाव मिळालाय. शेतात काबाडकष्ट करून मेहनतीनं पिकवलेल्या कोथिंबीरला सर्वात उच्चांकी भाव मिळाल्यानं यंदाचा पोळा कधीच विसरू शकत नाही, अशी भावनिक प्रतिक्रिया कोथिंबीर उत्पादक शेतकरी भिका ठोंबरे यांची होती. कालचा बैलपोळ्याचा सण, पावसाचा जोर आणि आवक घटल्यानं कोथिंबीरीला विक्रमी भाव आला. संपूर्ण नाशिक जिल्ह्यात गेल्या 2 ते 3 दिवसापासून पुन्हा एकदा पाऊस सुरू झालेला आहे. शेतातील उभी पिकं खराब झालेली आहे. त्यातच सोमवारच्या दिवशी बैलपोळ्याचा सण आणि पिठोरी अमावस्या असल्यानं कृषी उत्पन्न बाजार समितीत केवळ 15% शेतीमाल आलेला होता. परिणामी कोथिंबीर आणि मेथीनं ऐतिहासिक बाजारभाव मिळवत बाजार समिती इतिहासातील नवा उच्चांक काल गाठलाय. यापूर्वी बाजार समितीत कोथिंबीर 300 रुपये तर मेथी 150 रुपये जुडी दरानं विक्री झालेली होती. काल सोमवारी चांदवड तालुक्यातील शिंदेगाव येथील भिका काशीनाथ ठोंबरे या शेतकऱ्यांना विक्रीसाठी आणलेल्या कोथिंबीरीच्या 50 जुड्यांना लिलावात 45,000 रुपये शेकडा असा विक्रमी बाजारभाव मिळालेला आहे. तर सिन्नर तालुक्यातील दातली येथील मच्छिंद्र सीताराम शेळके या शेतकऱ्यांना मेथी भाजीच्या आणलेल्या जुडीला शेकडा 25,000 रुपये दर मिळाल्याची माहिती व्यापाऱ्यांकडून देण्यात आलेली आहे.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.